न्यूज आपके साथ वैभव रणदिबे याच्यावरती जातीवादी विचारसरणीच्या काही लोकांनी हल्ला केला त्याला ऑन कॅमेरा मारण्यात आलं आणि तरी देखील प्रशासन व्यवस्था डहाणू पोलीस स्टेशन यांनी काल त्याचा का फक्त एन सी आर घेतली त्याची एन सी घेतली आज आम्ही इथे डहाणू पोलीस स्टेशनला आलो इथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे आम्ही मागणी केली की एफ आय आर तात्काळ दाखल झाल्या पाहिजे अॅट्रॉसिटी ॲक्ट अनवे गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यावरती जो काही त्याला जी मारहाणी झाली त्या मारहाणीचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आता पोलिसांनी एफ आय आर घ्यायला सुरुवात केलेली आहे एफ आय आर भेटून जाईल परंतु या माध्यमातून माझं एवढंच सांगणं आहे की वैभव रणदिवे सारख्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी बौद्ध समाजाच्या युवकांनी दलित समाजाच्या युवकांनी स्वतःला एकटं समजू नये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची चळवळ ही मजबूतीनं वैभव रणदिवे सारख्या युवकाच्या सोबत आहे आरोपीला अटक होतपर्यंत संघर्ष हा चालू राहणार जय भीम जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा